हाय, मी भूमिका. आज आपण एका नवीन व्लॉगमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण भेळसाठी लागणाऱ्या चटण्या करणार आहोत. एक हिरवी चटणी आणि एक चिंच गुळाची चटणी. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हिरवी चटणीसाठी साहित्य आहे ही साधारण 2 मूठ कोथिंबीर घेतली आहे, 10 ते 12 पुदिन्याची पानं घेतली आहे, दही घेतलं आहे 2 टेबलस्पून, मीठ आहे चवीपुरता, साखर घेतली आहे 2 टेबलस्पून, हिरवी मिरची घेतली आहे 2 घेतल्या आहेत, तुम्ही तिखटपणानुसार कमीसुद्धा करू शकता, आणि लिंबू घेतला आहे. कोथिंबीर घातली आहे. आता ही पुदिन्याची पानं पण घालून घेऊया. हा आमच्या कुंडीतला पुदिना आहे, सो मी फ्रेश तोडून आणला. पुदिन्याची चव काही वेगळीच लागते. चटणी पण खूप छान लागते याची. आता आपण मिरच्या घालूया. साखर घालूया. ती लिंबाची फोड, बिया काढून घ्यायच्या त्यातल्या. चुकून एखादी बी राहिली तर चटणीला कडवटपणा येतो. लिंबू पूर्ण पिळून घ्यायचा. आता मीठ घालणार आहोत. मीठ चवीपुरता घालायचं आहे. आता आपण पाणी घालणार नाही आहोत, दह्यातच वाटून घ्यायची ती. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आपली चटणी छान हिरवीगार मस्त खूप सुंदर झाली चटणी. तर आपण याला बाउलमध्ये काढून घेऊया. हिरवीगार चटणी आपली चाटसाठी तयार झाली आहे.
आता आपण करणार आहोत चिंच गुळाची चटणी. गोड, आंबट, तिखट अशी 8 ते 10 दिवस छान टिकते.
चिंच गुळाच्या चटणीसाठी साहित्य आहे, चिंच घेतली आहे मी 50 ग्रॅम आणि चिंच माझी जून आहे, ती आंबट असल्यामुळे गूळ घेतला आहे मी 100 ग्रॅम. एक मोठा टेबलस्पून जिरं पावडर घेतली आहे, अर्धा टेबलस्पून मिरी पावडर घेतली आहे आणि 1 टेबलस्पून तिखट घेतलं आहे, मीठ चवीनुसार.
तर आता चिंच आपण ही जवळजवळ अर्धा तास भिजत घालूया, म्हणजे ती छान मऊ होऊन जाईल. आपली चिंच छान भिजली आहे, शिजवून घेणार आहोत. आपण ह्या भांड्यात करणार आहोत. गॅसवर ठेवलं आहे, थोडं तुम्हाला वाटल्यास अजून थोडं पाणी घालू शकता. चिंचेला छान उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे चिंच पाण्यात शिजवून घ्यायची आहे, पण गॅस मोठ्या फ्लेमवर ठेवायचा आहे. एक 5 ते 7 मिनटं. हे बघा, 5 ते 7 मिनिटानंतर छान उकळी आली आहे आणि आपली चिंच पण शिजली आहे. सो आपण हिला आता गाळून घेऊया. आपण गार करायला एका बाउलमध्ये ठेवणार आहोत. ही शिजवलेली चिंच एका बाउलमध्ये गार व्हायला ठेवले आहे. तर आता ही चिंच आपलं गार झाली आहे. आपण आता याला मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेणार आहोत. आपला असा छान पल्प तयार झाला आहे. आता आपण हा गाळून घेणार आहोत. बघा, गाळणी घ्यायची आहे. हा पल्प आपण गाळून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यात तार बीर असतील चिंचेचे ते सगळे अडकून जातील, खाली असा सॉफ्ट येईल छान. आपण हे छान गाळून घेऊया. हे बघा, छान आपलं हा असं थोडं राहिलं तरी आता आपण हे परत मिक्सरला फिरवू शकतो. आता हा आपला थोडा जाडसर पल्प राहिलेला आहे, तो आपण परत थोडं मिक्सरला फिरवून घेऊया. आता तो आपला राहिलेला जाडसर पल्प होता तोही मी परत मिक्सरला फिरवून घेतला आहे. तर तो पण छान असा गाळून घेऊया. ते तार तार येतात सगळे चिंचेमध्ये, ते येऊ नयेत म्हणून आपण छान असं गाळून घेणार आहोत.
आता आपलं हे गाळून झालं आहे. आता हा पल्प आपण परत उकळायला ठेवणार आहे. त्याला थोडा उकळलं ना की त्यात गूळ घालायचा आपल्याला. आता आपल्या पल्पला छान उकळी आली आहे. तर आपण गूळ घेणार आहोत. मी गूळ बारीक केलेला आहे माझा. गुळाचं मिश्रण आणि चिंच छान एकजीव होऊ द्यायचं आहे, म्हणजे गूळ पूर्णपणे छान विरघळू द्यायचा आहे. हे बघा, आपलं गूळ आणि चिंच छान उकळी आली आहे. तर आता आपण याच्यात मिरी पावडर टाकून घेणार आहोत, जिरं पावडर आणि लाल तिखट आणि मीठ चवीपुरता. 2 ते 3 मिनटं हे मसाले पाण्यात छान मिक्स झाले की आपण गॅस बंद करूया. आता हे मिश्रण बाउलमध्ये थंड करायला ठेवूया.
छान आपली चिंच गुळाची चटणी अशी रेडी आहे, गोड आंबट तिखट. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.